Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील न्यूरोफिजिशियन डॉ.शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणात पोलिसांच्या दोषारोपपत्रात डॉक्टरांच्या मोबाईलचा सीडीआर नसल्याचा खुलासा मनीषा मुसळे माने यांचे वकील ॲडव्होकेट नवगिरे यांनी केला आहे. सातशे वीस पानांच्या दोषारोपपत्रात तीनशे पाने मनीषा मुसळे यांच्या बँक स्टेटमेंटची तर शंभर पाने जबाबाची आहेत, असंही त्यांचं म्हणणं आहे. डॉ.शिरीष वळसंगकर यांनी रुग्णालयाच्या प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. पण डॉक्टरांना मनीषा मुसळे मानेशिवाय अन्य कोणाचा त्रास होता का, त्यांना कोणाकोणाचे कॉल आले होते किंवा त्यांनी कोणाला कॉल केले होते, या संदर्भातील माहिती सीडीआरमधूनच बाहेर येईल अशी अपेक्षा होती. पण पोलिसांनी न्यायालयात दाखल केलेल्या सातशे वीस पानांच्या दोषारोपपत्रात सीडीआर जोडला नसल्याची बाब समोर आली आहे. मोबाईलचा सीडीआर म्हणजे कॉल डिटेल रेकॉर्ड. हा एक डेटा रेकॉर्ड असतो जो टेलिकॉम कंपनीद्वारे तयार केला जातो, ज्यामध्ये एखाद्या मोबाईल नंबरवरून किंवा त्यावर आलेल्या कॉल्स आणि मेसेजेसची माहिती साठवली जाते. यामध्ये कॉल करणाऱ्या आणि घेणाऱ्याचा नंबर, कोणत्या नंबरवरून कॉल आला किंवा गेला, कॉलचा वेळ आणि तारीख, कॉलचा कालावधी, कॉलचा प्रकार म्हणजे इनकमिंग, आउटगोईंग किंवा missed call, message details, location आदींची माहिती साठवली जाते.
मुळात जामीन अर्ज अर्जाची सुनावणी काल होती, परंतु काल उशिरा दोषारोपपत्र मिळालं आणि दोषारोपपत्र जवळपास सातशे वीस पानाचं आहे. त्याच्यामुळे जरा अभ्यास करून युक्तिवाद करण्यासाठी आम्ही मुदत मागितली. आता युक्तिवाद एकवीस तारखेला होईल जामीन अर्जावर. आणि दोषारोपपत्राचं अवलोकन केलं, याच्यामध्ये काही गोष्टी आढळल्या आहेत की ज्याच्यावरून एक दिसतंय की या त्र्याहत्तर साक्षीदार जरी तपासले असतील, त्यातले चव्वेचाळीस साक्षीदार जे आहेत, चव्वेचाळीस साक्षीदार हे सगळे कर्मचारी किंवा हॉस्पिटलशी रिलेटेड आहेत. आणि त्यांच्या जबाबाचं अवलोकन केलं तर एक बाब दिसतीये की मनीषा मुळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर असताना काही त्यांनी स्ट्रिक्ट ॲक्शन्स घेतल्या होत्या, म्हणजे की कामावर लेट आलं किंवा कामावर नाही आलं या बाबतीने. पण ह्या सगळ्या गोष्टी त्या प्रशासनाच्या सहमतीने, प्रशासन ते ॲडमिनिस्ट्रेशन व्यवस्थित व्हावं या अनुषंगानेच होत्या आणि त्याचा राग त्यांनी त्यांच्यावर जबाब दिलेला दिसतोय. आणि ज्या जोपर्यंत हा गुन्हा दाखल करायच्या अगोदर या चव्वेचाळीस जे कर्मचारी आहेत यांनी कधीही मनीषावर तक्रार केलेली, लेखी तक्रार केलेली असं काही दिसून येत नाही. मग केवळ आता एफ आय आर दाखल झालेली आहे आणि ते त्या इन्स्टिट्यूशनमध्ये कामाला आहेत, त्याच्यामुळे कदाचित तसा जबाब त्यांनी दिलेला असावा असं दिसतं एकंदर. पण त्यांनी जो जबाब दिलेला आहे त्या चव्वेचाळीस कर्मचाऱ्यांनी, त्याचा आणि सुसाईडचा कुठेही संबंध दिसून येत नाही. कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे काय ते स्ट्रिक्ट वागवत होते, करत होते, हे सगळे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पूर्वीचे विषय आहेत. आत्महत्या झालेली एप्रिल दोन हजार पंचवीसला, त्यामुळे त्याचा आणि ह्याचा काही रिलेव्हन्स दिसून येत नाही.
साहेब, एवढं मोठं डॉक्टरांची जी आत्महत्या झाली आहे, त्या दिवशीचे काही कॉल रेकॉर्ड्स वगैरे काही आलेत का समोर? त्यांना लास्ट कॉल कोणाचा?
होता किंवा दोन दिवसापासून कंटिन्यू फोन कॉल करत होतं, ते- त्याच्याबद्दल काही डिटेल्स दोषारोप पत्रामध्ये आहेत का?
ॲक्च्युली आम्हाला सुद्धा तेच अपेक्षित होतं आणि आम्हाला त्या अनुषंगाने युक्तिवाद करायचा होता की शेवटचे कॉल कोणाला झाले किंवा त्या कॉलमुळे काय झाला असावं का, काय घडला असावं का, त्या इन्फरन्स काय काढता येईल का. परंतु दोषारोपपत्राचं अवलोकन केलं तर सीडीआर जप्त केलेलं नाही, त्यामुळे डॉक्टर साहेबांचे शेवटचे कॉल कोणाशी झाले, काय झाले समजून येत नाही आणि त्यामुळे त्याच्याबद्दल आता अंदाज बांधणं कठीण आहे.
तर आता सातशे वीस पानांच्या त्या कागदांमध्ये, त्या अहवालामध्ये किती पानं काय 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 आहे त्याच्यामध्ये सातशे?
आता त्याच्यामध्ये बघायला जर गेलं तर जवळपास साडेतीनशे पाने हे बँक स्टेटमेंट आहेत. बँक स्टेटमेंट म्हणजे मागच्या तीन वर्षांचे मनीषा मुसळेंच्या त्या तीन बँके स्टेटमेंट आहेत, त्यामुळे त्याचा गठ्ठा वाढलाय. आता ॲक्च्युली ही काय अपहाराची केस नाही आहे. अपहाराची केस असती तर आपण समजू शकलो असतो की ते बँक स्टेटमेंट रिलेव्हंट आहेत, परंतु त्यांच्या खात्यामध्ये काही पैसे गेलेत किंवा आलेत आणि त्याच्यामुळे डॉक्टरांना मानसिक त्रास झाला होता आणि त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली अशी केस नाही आहे ना, त्यामुळे त्याचा काहीच रिलेव्हन्स दिसून येत नाही सध्या तरी आम्हाला.
ते आत्महत्येच्या दिवशी डॉक्टरांकडे रिव्हॉल्वर सापडलं होतं, त्यांचा मृतदेह बाथरूममध्ये आणि रिव्हॉल्वर सापडली बेडरूममध्ये. मग हे ते त्रुटी दोषारोप पत्रामध्ये आहेत का? म्हणजे ते तिथं बाथरूममध्ये मृतदेह आणि ह्याच्यामध्ये आपलं बेडरूममध्ये रिव्हॉल्वर, त्या बाबी नोंद आहेत का त्याच्यात?
त्या बाबी नोंद आहेत. मुळात रिमांड रिपोर्टमध्ये ज्यावेळेस जप्ती पंचनामा जप्ती दाखवली होती त्याच्यामध्ये रिव्हॉल्वर जे ते बेडरूममधून जप्त केले असं दाखवले होते. मग ज्यावेळेस ह्या काही माध्यमातून या बाबी बाहेर आल्या की डॉक्टरांनी आत्महत्या बाथरूममध्ये जर केली असेल तर रिव्हॉल्वर तिथं असायला पाहिजे आणि रिव्हॉल्वर ही बेडरूममध्ये सापडली. त्याच्यानंतर ह्या दोषारोपपत्राचं अवलोकन केलं तर साक्षीदारांच्या स्टेटमेंटवरून असं दिसतंय की उमा वळसंगकर मॅडम या ज्या आहेत त्यांनी ते रिव्हॉल्वर त्या घटने दिवशी त्या बेडरूममध्ये ठेवलं असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की तिथं लोक आले होते त्यामुळे ते उचलून ठेवलं असं त्यांनी त्याला क्लिअरिफिकेशन दिलेलं दिसतं या दोषारोप पत्रातून.
म्हणजे घटनास्थळावर रिव्हॉल्वर घेऊन जाण्याचा अधिकार आहे म्हणजे तिथं जाऊन ठेवण्याचा, त्याच्यावर काय कारवाई होऊ शकते?
त्याच्याबद्दल काही तपास किंवा काही झालेलं दिसत म्हणजे ऍक्शन वगैरे काही त्यांनी घेतलेलं नाही, काय माहित नाही त्याच्याबद्दल.
त्यांच्या ह्याच्यामध्ये जे आहे सुसाईड नोट्स एक आधार घेतलाय पोलिसांनी, तर त्या सुसाईड नोटचे हस्ताक्षर जे आहे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या हस्ताक्षराशी मॅच करायचं असं तर हस्ताक्षर तज्ञांकडे जे पाठवलं होतं त्याचं काय काय झालं, ते हस्ताक्षर मॅच झाले का त्यांच्या सुसाईड नोट?
नाही, अहवालाकरता प्रथमतः त्यांनी पाठवलं डॉक्टर साहेबांचे पूर्वीचे दस्ता हस्ताक्षराचे नमुने आणि सुसाईड नोट, परंतु दोषारोपपत्रात काही कागदपत्र असे दाखवतात की हस्ताक्षर तज्ज्ञांनी परत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरना पत्र पाठवलं की तुम्ही समकालीन आणि दैनंदिन नमुने पाठवा हस्ताक्षराचे आठ ते दहा प्रती.
आणि मग त्याच्यानंतर त्यांनी फिर्यादीला पत्र पाठवलं की तुम्ही डॉक्टर साहेबांचे समकालीन दस्तावेज द्या आणि त्यांनी सांगितले की उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे पुन्हा आहे तोच परत त्यांनी हस्ताक्षर तज्ञाकडे पाठवलेला आहे. म्हणजे जी पूर्वीचे शहाऐंशीचे काहीतरी नमुने आहेत, शहाऐंशी आणि दोन हजार एकचे डॉक्टर साहेबांनी काहीतरी मराठीत लिहिले असं त्यांचं म्हणणं आहे, त्या हस्ताक्षराचे नमुने सध्या पाठवलेत. त्याचा रिपोर्ट अजून यायचा आहे, त्यामुळे अजून मॅच झालंय का नाही झालंय हे अजून काय कळत नाही.
त्रेचाळीस जणांचे जबाब नोंदवल्यानंतर त्या त्या जबाबामध्ये काय आहे नेमकं त्या कर्मचाऱ्यांचं?
नाही, कर्मचाऱ्यांचं जे सगळ्यांचे स्टेटमेंट ओव्हरऑल जर बघितलं, एक ऑब्झर्वेशन जर बघितलं, इन्फरन्स जर काढला तर मनीषा मुळे या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर होत्या आणि त्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर असताना त्यांनी त्यांच्याशी कशा पद्धतीने वागल्या, मग त्यांच्या स्टेटमेंटमधून हे दिसून येते की कधी त्यामध्ये बरेच जण कामावर येत वेळेवर कामावर येत नव्हते किंवा फोनवर बोलत होते किंवा किंवा पेशंटशी व्यवस्थित वागत नव्हते. ह्याच्यामुळे ज्या काय ॲक्शन्स घेतल्या त्याच्याबद्दल ते त्यांच्यापासून दुःखी होते हे दिसून येते. पण त्यावेळेस कुठल्याही तक्रारी डॉक्टरांकडे केल्या, कारण ह्या पर्टिक्युलरली वळसंगकर हॉस्पिटलमध्ये चार डॉक्टर्स जे होते ते चार डॉक्टरांचंच ते हॉस्पिटल होतं, कारण चारही जण उमा उमा वळसंगकर मॅडम होते, शिरीष साहेब होते, अश्विन वळसंगकर होते आणि सोनाली वळसंगकर होते. या चार जणांचं कंट्रोल होतं. या त्र्याहत्तर जणांनी दोन हजार आठ पासून ते दोन हजार पंचवीसच्या कालावधीत एकाकडेही लेखी तक्रार केली नाही. ठीक आहे, यांच्या म्हणण्याप्रमाणे उमा वळसंगकरांना सॉरी शिरीष वळसंगकरांना मॅडम भेटू देत नव्हत्या, पण बाकीचे डॉक्टर अवेलेबल त्यांच्याकडे कधी लेखी तक्रार केली नाही किंवा लेखी मेसेज पाठवला की असं कुठं दिसून येत नाही. आणि त्याच्या उपरही यांच्या तक्रारीचा किंवा आरोपाचा एकूण जर सारांश जर बघितला आपण तर ते फक्त ऍडमिनिस्ट्रेशनच्या कामाबद्दल आहे, त्याचा आणि सुसाईडचा काय संबंध येतो?
कौटुंबिक वादाचा एक प्रमुख मुद्दा समोर आला होता त्या- ज्यावेळेस ते प्रकरण ताजं असताना कौटुंबिक वादामुळे आत्महत्या केली असं देखील एक चर्चा होती. तर त्या कौटुंबिक वादाच्या त्या अहवालामध्ये काही नोंदी आहेत का? त्या पोलिसांनी दोषारोप जे सा- सादर केला त्याच्यामध्ये काय कौटुंबिक वादाचा आहे का बाब?
नाही, कौटुंबिक वादाचा विषय म्हणजे.